सन्माननीय पालकमंत्री हे उद्या सिंधुदुर्गच्या दौऱ्यावर आहेत. काही विकास कामं जी आहे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पुरी झाली आहेत, महायुतीच्या माध्यमातून पुरी झाली आहेत, या सगळ्या विकास कामांचं उद्घाटन आणि लोकार्पण हे उद्या आणि परवाच्या दौऱ्यामध्ये अपेक्षित आहे. उद्या सकाळी पालकमंत्री दोडामार्गला पोहोचत आहेत आणि दोडामार्गमध्ये मच्छी मार्केट आपण उभारलेलं आहे. त्या मच्छी मार्केटचा लोकार्पण सोहळा होईल. त्या ठिकाणी आपण बचत गटासाठी काही स्टॉलची निर्मिती केलेली आहे, त्याचं सुद्धा लोकार्पण होईल. त्यानंतर एक डॉक्टर विवेक रेडकर जिल्ह्यातले सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ आहेत, त्यांनी एक मालवणला एक वेगळा प्रयत्न केलेला आहे. ते 3 वाजता आपण त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी केअर अँड क्युअर, काळजी आणि उपचार अशा पद्धतीचं एक केंद्र चालू करत आहे. जिल्ह्यातला हा पहिला प्रयत्न आहे, त्याचा सुद्धा शुभारंभ यांच्या हस्ते होईल. त्यानंतर पालकमंत्री संध्याकाळी 5 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येतील आणि प्रस्तावित 12, 13 आणि 14ला जे जनता दरबार आहेत त्याच्या अनुषंगाने सगळ्या अधिकाऱ्यांशी एक नियोजनाची बैठक त्या ठिकाणी संपन्न करतील. 9 तारीखला सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे. 9 तारीख हा क्रांती दिन आहे आणि ह्या क्रांती दिना दिवशी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटन वृद्धीमध्ये क्रांतिकारी ठरेल असा तो दिवस आहे. आम्ही असा एक मुहूर्त साधलेला आहे की Konkan Railway आणि महाराष्ट्र शासन यांनी एक MOU केला आणि त्या माध्यमातून कोकण रेल्वेकडे जाणारे रस्ते असतील किंवा कोकण रेल्वेचं बाह्य अंगाने सुशोभीकरण करण्याचा एक महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट सन्माननीय पालकमंत्री यांनी हाती घेतलेला होता. तो त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट असल्यासारखा होता आणि एक वर्षभरामध्ये पालकमंत्री साहेबांनी हे सगळं काम मागे लागून त्यासाठी निधी उपलब्ध करून दिला आणि सिंधुदुर्गातली 4 स्टेशन सुसज्ज, ज्याला जिथे त्या स्टेशनच्या समोर गेल्यानंतर एअरपोर्टला आल्याचा फील येईल अशा पद्धतीचं सुशोभीकरण झालेलं आहे. नागरिकांमधनं अत्यंत चांगल्या पद्धतीचं ते समाधान व्यक्त होत आहे, तर त्याचं लोकार्पण होईल. सकाळी कणकवलीला 10:30 वाजता होईल, ओरोस स्टेशनचं आहे ते 12 वाजता होईल आणि संध्याकाळी 3 वाजता सावंतवाडी स्टेशनचं हे होईल. दुसरा एक त्यामध्ये विषय आहे की बाह्य रूपाने सगळी स्टेशन सुशोभित झाली आहेत, त्यामुळे काही लोकांची मागणी आहे किंवा म्हणणं आहे किंवा ती एक गैरसोय आहे की स्टेशनवर आतल्या बाजूला पूर्ण प्लॅटफॉर्मवर एक शेड पाहिजे, फरशी पाहिजे आणि आतल्या काही गोष्टी केल्या पाहिजेत. आम्ही पालकमंत्र्यांना ह्या गोष्टी सगळ्या अवगत केलेल्या आहेत आणि पालकमंत्री कोकण रेल्वेशी बोलून या सगळ्या आतल्या ज्या गोष्टी आहेत, लोकांच्या ज्या मागण्या आहेत, बाह्य सुशोभीकरणाचा टप्पा पूर्ण झाल्यानंतर त्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी सुद्धा प्रयत्नशील राहतील. आणि एका अर्थाने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येणारा पर्यटक हा रेल्वे स्टेशनवर उतरावा, तिथून त्यांनी सगळ्या पर्यटन क्षेत्राचा प्रवास करावा आणि असं सुखकर प्रवास त्या सगळ्यांना व्हावा, एक चांगलं वातावरण स्टेशन आणि त्या दरम्यान मिळावं अशा पद्धतीचा प्रकल्प आहे. त्या सगळ्याचं लोकार्पण सोहळे सन्माननीय राणेसाहेब आणि सन्माननीय पालकमंत्री चव्हाण साहेब या दोघांच्या शुभ हस्ते उपस्थितीमध्ये आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे.